नमस्कार मंडळी, गावाकडचे टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आपण बघा दिवाळी आली की कसं वेगवेगळं बुंदी असेल, कळ्याचं लाडू असेल, शंकरपाळी असेल, करंजी असेल, असं सगळं मंडळी का नाही वेगवेगळे पदार्थ बनवून आपण सण साजरा करत असतोय. पण दिवाळीच्या सणाला जे पदार्थ बनवतो ते एरवी सुद्धा आपण बनवून खाऊ शकतोय. म्हणूनच मंडळी का नाही आज आपल्या घरात असणारे मस्तपैकी कारभारने काय असणार आहे सांगून टाकी समजायला.
हो, आज आपल्या घरात आहे ना ज्वारीचं मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत चकली असणार आहे.
हा मंडळी कसं आहे आता कसं पावसाळ्याचे दिवस आहेत आणि असं काहीतरी आपण बनवून डब्यात ठेवलो की पोरं शाळेतनं आली की मस्त त्यांना बी खायला होतंय बघा.
होय
म्हणूनच मंडळी का असा ह्यो बेत आहे. चला मंडळी सुरू करूयात ज्वारीच्या चकलीच्या या रेसिपीला. कसं म्हणतेस कारभार नाही खर्च आलो मग.
होय, चालते की. हो,
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या चकल्या. तर ते ज्वारीच्या चकल्या बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे ज्वारीचं पीठ घेतलेले आहे आणि आपण रोज भाकरी करतो त्याच पीठ घेतलेले आहे, चाळून घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपण भरपूर आहे ना पांढरे तीळ घेतलेले आहे, ओवा घेतलेले आहे, थोडंसं जिरं घेतलेले आहे, हळद पावडर घेतलेले आहे, देशी हळद पावडर आहे, मीठ आणि आपले घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण चूल पेटून घेऊया. हे बघा, आता आपण चूल पेटून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती एक मोठं कढई घेतलेले आहे, ते ठेवूया. आणि इकडे बघा आपण ज्वारीचं पीठ आहे ना, पातेल्याप्रमाणे एक पातेलं मी ज्वारीचं पीठ घेतलं होतं. आपण पीठ किती घेतो ना त्याचं निम्म आपल्याला पाणी वापरायचं आहे, त्यासाठी आपण इकडे अर्धा पातेलं पाणी घेतलेले आहे. आता आपण इकडे कढईमध्ये घालूया. हे बघा, आता पाणी घातलेले आहे. तर त्यामध्ये ना आपण दोन चमचाभर आपल्याला ना तेल घालायचं. हे बघा, आता तेल घातलेले आहे आणि आपल्याला हे पाणी ना चांगलं असं उकळा येऊसपर्यंत ठेवायचं आहे. हे बघा, आता आपण इकडे ज्वारीचं पीठ घेतलं ना, त्यामध्ये आपण घालूया तीळ, ओवा, जिरं घेतलं होतं ना ते घालायचं आपल्याला हे पिठामध्ये. हे बघा, आता तीळ, ओवा आणि जिरं घातलेले आहे. आणि इकडे आपण ह्यामध्ये घालूया आपले हे देशी हळद पावडर घालूया, चवीपुरतं मीठ घालूया. आणि आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपले घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण आहे ना खूप चविष्ट आहे. आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे, दोन्ही पदार्थ नाही मसाला चालतो आणि वर्षभर ठेवलं तरी पण हे मसाल्याला काही होत नाही. आणि तुम्हाला पण हे गावाकडची चव पाहायचं असेल तर आपलं गावाकडची टेस्ट मसाला आहे ना तो दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन ऑर्डर करा. हेच आपण मसाला आहे ना इथं आपण चकलीला वापरणार आहोत. बघ, आता आपले घरचं कांदा लसूण मसाला वापरतोय आणि हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकताय. जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय. आपण सगळं आहे ना असं पीठ आहे ना एकजीव करून घेऊया. मसाला आहे ना सगळीकडे आहे ना हे पिठामध्ये चांगलं असं मुरायला पाहिजे असं आपल्याला आहे ना हे मसाला सगळीकडं एकजीव करून घ्यायचं. आणि आपण ह्यामध्ये ना दुसरं कुठलाच मसाला वापरला नाही, फक्त आपलं घरचं कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तरीसुद्धा आपलं चकली तुम्ही नंतर बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला पण कळेलच. दुसरं मसाला वापरायची सुद्धा गरज नाही आपलं कांदा लसूण मसाला वापरल्यावर. आणि असंच आपल्याकडे कांदा लसूण मसाला, मिरची पावडर आणि तुम्हाला हळद पावडर पाहिजे असेल तर हळद पावडरसुद्धा देशी हळद पावडर आहे, ते पण आहे ना तुम्हाला घरपोचच मिळेल. असं सगळं आपल्याला असं खालीवर करून घ्यायचं. मग आता आपण सगळं आहे ना असं खालीवर करून सगळं मसाला आहे ना असं एकजीव करून घेतलेले आहे. आणि इकडे बघू शकता चुलीवरती चांगलं असं पाणीसुद्धा उकळलेले आहे. तर आहे ना ह्या पाण्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ घालायचं. आता सगळं घातलेले आहे. आणि चुलीतलं जाळ आहे ना आपल्याला पूर्ण बंद करायचं. फक्त आहे ना आपल्याला हे पीठ आहे ना वाफ्यावरतीच थोडंसं वापरून घ्यायचं गरम पाण्यामध्ये. पूर्ण आहे ना सगळं एकजीव करून घेते ह्या गरम पाण्यामध्ये. हे बघा असं आपण आहे ना सगळं पीठ आहे ना हे गरम पाण्यामध्ये आहे ना आपण सगळं एकजीव करून घेतलेले आहे. आणि थोडंसं तुम्हाला असंच आहे ना थोडंसं कोरडं वाटत असेल पण आहे ना आपल्याला थोडंसं याच्यावरती झाकण लावून एक दोन मिनिटच आपण ठेवूया आणि आपल्याला मग काढून घ्यायचं. हे बघा आता आपण इकडे काटवट घेतलेले आहे. आता दोन मिनिटं झालेले आहे. आता आपण कढई आहे ना आपण खाली उतरून घेऊया आणि झाकण काढते. हे बघा आता आपल्याला आहे ना हे काटवटमध्ये आपल्याला थोडं थोडं मी काढून घेते, मग आपल्याला आहे ना मळून घ्यायचं आहे. थोडंसं गरम असतानाच आहे ना चांगलं असं मळून घ्यायचं. आणि आपल्याला आहे ना हे चकलीचं पीठ मळून घेताना थोडंसुद्धा आपल्याला गार पाणी वापरायचं नाही आणि आपल्याला पाणी वापरायला पण गरज नाही. आपण अगोदर आहे ना प्रमाणाबद्दल आपण पाणी घातलं तर नंतर आपल्याला पाणी वापरायची सुद्धा गरज नाही. त्यामुळे आहे ना आपण पीठ किती घेतो ना त्याचं आपल्याला निम्मा पाणी वापरले की बास होते. वरचं पाणी वापरायला सुद्धा वापरायचं गरज सुद्धा लागत नाही. आणि पीठ आपण आहे ना जास्त प्रमाणात घेतलेले आहे त्यामुळं एकदाच आहे ना काटवटमध्ये बसणार नाही, त्यामुळं मी दोन वेळा आहे ना हे पीठ आहे ना मळून घेते. गरम आहे पूर्ण असं दाबून दाबून आहे ना असं आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं अगोदर. मग असं आपल्याला थोडं थोडं घेऊन आहे ना चांगलं असं पीठ आहे ना मळून घ्यायचं.
त्यामध्ये जरासुद्धा अजून आहे ना मी पाणी वापरलं नाही. थोडंसं वरती ना पाणी लागलं तर ना त्यासाठी मी तिकडं थोडंसं गरम पाणीसुद्धा ठेवलेलंच आहे चुलीवरती. आणि आपल्याला हे पीठ आहे ना घट्टच मळून घ्यायचं. आपण किती घट्ट पीठ मळून आणि तेवढंच आपण चकली पाडून घेतो ना तेवढं आपलं चकली मस्त असं काटेदार होतात. हे बघा, आता आपण ह्या पद्धतीने आहे ना असं हे चकलीसाठी पीठ मळून घेतलेले आहे. बघा मस्त असं घट्ट असं आहे ना हे पीठ आपण मळून घेतलेले आहे. आता आपण काय करूया, इकडे दुसऱ्या भांडीमध्ये आहे ना आपण हे पीठ काढून ठेवूया आणि इकडे कढईमध्ये राहिलेलं पीठ आहे ना ते सुद्धा आपण असं काटवटमध्ये घेऊन आहे ना मळून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण हे सुद्धा गोळा आहे ना आपण चकलीसाठी तयार करून घेतलेले आहे. आणि आपण काय करूया, ह्यातलं थोडंसं गोळा आहे ना आपण काटवटमध्येच ठेवूया आणि हे राहिलेलं गोळा आहे ना आपण दुसरा आपण इकडे काढून घेतलं होतं ना त्या पाटीमध्येच आपण बाजूला ठेवूया. आणि ह्याच्यावरती आहे ना हे कापड लावून आहे ना पूर्ण आपल्याला असं हे बाजूला ठेवायचं आहे. म्हणजे पीठ आहे ना पूर्ण असं कडक होऊन द्यायचं नाही, पूर्ण तसंच आहे ना मऊ राहायला पाहिजे. आणि असं आपल्याला हे हातानं दाबून दाबून आहे ना असं पीठ आहे ना मऊ करून घ्यायचं. तर आपल्याला लगेच आहे ना चकली पाडून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला थोडंसं आपण हे पीठ हलकं करून घेऊया. हे बघा, आता आपल्याला चकल्या पाडून घ्यायचं, त्यासाठी आपण इकडे एक पेपर घेतलेले आहे आणि इकडे आपण चकलीचं मणी घेतलेले आहे साचा. आता आपण आत आहे ना आपल्याला चकली पाडायचं, त्यासाठी आपण ह्या पद्धतीने आतला साचा घेतलेले आहे ते आपण घालूया. हे बघा, आता आपण साचा तयार करून घेतलेले आहे. तर आपण थोडंसं आहे ना आत सगळी बाजून याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे आत आहे ना पीठ चिटकू नये म्हणून असं आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आणि आपण ह्यातला आहे ना गोळा घेऊया. चांगलं असं आहे ना आपण chakali चकलीच्या साच्यामध्ये पीठ घालताना आहे ना असं आपल्याला पूर्ण असं मौसूदच करून थोडंसं घालायचं, हाताने असं मळून मळून त्यामध्ये घालते. असं पूर्ण दाबून दाबून हे बंद करून घ्यायचं, म्हणजे आपलं चकलीने एकसारखंच पडतात आणि काटेदार होतात. त्यामुळे असं आपल्याला दाबून दाबूनच आहे ना असं आपल्याला पीठ घालायचं आहे. आणि आपण तर चकली पाडून घेऊया. मस्त आपल्याला असं गोलाकार आहे ना आपल्याला चकली पाडून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला किती मोठं पाहिजे किती बारकं पाहिजे त्यानुसार आहे ना तुम्हाला चकली पाडून घ्यायचं आहे.
हे बघा, ह्या पद्धतीने ना असं आपल्याला दाबून चकली पाडून घ्यायचं. मग मस्त दिसतोय ना. असं थोडंसं आपण क-, कट करून घेतलं ना, थोडंसं दाबून घ्यायचं आतल्या बाजू आणि बाहेरच्या बाजू, म्हणजे तेलामध्ये सुटल्या सुटणार नाही टाकल्यावर. आणि बघू शकताय मस्त काटेदार पण झालेले आहे चकल्या. दुसरा पण आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला पीठ थोडंसं मळून घ्यायचं, असं गोळा करून आहे ना ह्यामध्ये घालायचं. परत आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला चकली पाडून घ्यायचं. हे बघा, आता आपण मस्त आहे ना इकडे ज्वारीचे चकले आहे ना आपण इकडं पेपरवरती आपण सगळं पाडून घेतलेले आहे. मस्त गोल गोल आकार आणि काटेदार मस्त असं चकली तयार झालेली आहे. तर आता आपल्याला हे चकली तळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण इकडे चुलीवरती तेल सुद्धा गरम करायला ठेवलं होतं, तर तेल सुद्धा गरम झालेलेच आहे. आता आपण एक एक करून आहे ना चकली तेलामध्ये सोडूया. मस्त तेल सुद्धा गरम आहे. असं आपण एक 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 घ्यायचं आणि सावकाश सोडायचं आपल्याला तेलामध्ये आणि चांगलंसं आपल्याला ना तळून घ्यायचं आहे. किती बसते तेवढं सोडायचं, जास्त पण सोडायचं नाही, म्हणजे ते तळायला बरं पडेल. त्यामुळे थोडं थोडं सोडणंच आहे ना आपल्याला तळून घ्यायचं. मस्त असं सुटसुटीत झालं ना म्हणजे चांगलं असं तळला जातो चकली. आणि करायला थोडंसं वेळ लागतोय पण चकली खायला तर मस्तच लागतो. असं वरती आल्यावरच आपल्याला ना हे चकली पलटी करून घ्यायचं. हे बघा, आता तळून आहे ना वरती आलेले आहे. तर आता आपल्याला चकली आहे ना पलटी करून घेऊया. आणि पलटी करून आहे ना आपल्याला चांगलंच आहे ना सगळी बाजून आपल्याला हे तळून घ्यायचं. हे बघा, आता पलटी करून घेतलेले आहे. हे बाजू सुद्धा आहे ना आपण चांगलं असं तळून घेऊया. पूर्ण असं मस्त असं कुरकुरीत व्हायला पाहिजे. पूर्ण आपल्याला बुडबुड्या कमी झाल्यावरच आपल्याला हे चकली काढून घ्यायचं, म्हणजे आहे ना आपली चकली चांगलं असं तळतंय.
हे बघा आता मस्त आहे ना आपल्या चकली तळलेली आहे. बघू शकते पूर्ण असं बुडबुड आहे ना कमी झालेले आहे, म्हणजे आपण ओळखायचं आपली चकली आहे ना चांगलं असे तळला गेलेले आहे. बघू शकताय मस्त काटेदार दिसते असं चकली. आणि पूर्ण आपल्याला ना तेल नितळून घ्यायचं, जरा सुद्धा तेलकट होऊन द्यायचं नाही, म्हणजे खाताना जास्त तेलकट लागू नये असं आपल्याला पूर्ण आपण आहे ना आत्ताच तेल पूर्ण नितळून घ्यायचं. बघू शकताय जरा सुद्धा आहे ना वरती तेल दिसत नाही, मस्त काटेदार आणि तीळ वगैरे घातल्यामुळे ना मस्त दिसतोय चकली आणि वाटत पण नाही हे ज्वारीचं चकली आहे, पण खायला तर मस्तच लागणार आहे. हे बघा आपण इकडं काढून घेऊया. आता आपण दुसरं आहे ना तेलामध्ये सोडूया, एक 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 घेऊन थोडं थोडं सोडून आहे ना आपल्याला तळून घ्यायचं. आता मी एवढं सोडते आणि हे सुद्धा आहे ना आपण चांगलंसं तळून घेऊया. वरती आल्यावरच आपल्याला ते पलटी करून घ्यायचं. हे बघा हे सुद्धा सगळं वरती आलेले आहे. तर आपल्याला एक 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 करून आहे ना हे सुद्धा पलटी करून घ्यायचं. हे बघा आता आपण हे सुद्धा आहे ना मस्त कुरकुरीत होसपर्यंत आहे ना आपण हे चकली तळून घेऊया. हे बघा हे सुद्धा चकली आहे ना मस्त तळलेले आहे, तळून असं वरती आलेले आहे. आता आपण आहे ना हे सुद्धा आपण काढून घेऊया. थोडंसं वेळ लागला तरी पण चालेल, पण चांगलंसं आपल्याला तळून घ्यायचं. पूर्ण आपण तेल नितळून घ्यायचंय. बघा आता इकडे काढून घेते आणि परत आपण आहे ना तेलामध्ये सोडूया. आता आपल्याला ह्या पद्धतीने सोडणं आहे ना चांगलंसं सगळं चकली आहे ना आपल्याला तळून घ्यायचंय ह्याच पद्धतीने. हे बघा आता आपण मस्त आहे ना बुट्टी भरून आहे ना असं आपण चकली तयार करून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकताय सगळं चकलीला एकसारखंच तीळ दिसतोय आणि गोलाकार पण एकसारखं झालेलं आहे. तेलामध्ये जरा सुद्धा असं फुटलं नाही, असं तुटलं नाही, असं झालं नाही. आता तुम्हाला मोडून दाखवतो. हे बघा मस्त आहे ना असं आत खुसखुशीत आणि वर आहे ना कुरकुरीत आणि हे चकली तयार झालेले आहे. मस्त आहे ना, तुम्हाला काही भाजणी करायची गरज नाही, काय नाही. आपल्या घरात आपण बाजरी ज्वारीचं भाकरी वगैरे करतो त्याच पिठापासून आहे ना मस्त मी इथं चकली बनवलेली आहे आणि पौष्टिक असतोय आणि आरोग्यासाठी पण खूप छान असतोय. तुम्ही पण आहे ना ह्या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला पण हे नक्की आवडेल.
तर मंडळी मस्तपैकी तयार झाल्यात चकली, ज्वारीच्या चकली आहेत. जरा करायला वेळ लागतंय खरं, खायला मंडळी लय भारी लागते. आता नुसतं सांगून आणि बोलून चालतंय काय, तर कारभार नाही एकदा बघू टेस्ट करायला.
हो हो घे की बरं.
हा आता कसं एकदम गोल असा आकडा आहे बघा ह्यो, आणि वर्ग नाही चांदण्या चमकल्यासारखं तीळ बी चमकायला लागल्यात.
होय.
बघत आता खाऊन तरी.
हम्म
हम्म मस्त
झालंय का चांगलं? हम्म
चांगलं आहे तुझं.
होय. आणि दुसरा मसाला वापरला नाही काय नाही, फक्त आपल्या घरच्या कांदा लसूण मसाल्यामध्येच आपण हे चकली बनवलंय आणि कलर पण तेवढं चांगलं आलेले आहे आणि दिसायला पण तेवढं चांगलं आहे आणि खायला पण तेवढं स्वादिष्ट झालंय.
हम्म म्हणजे खरोखर सांगतो मस्त कुरकुरीत खुसखुशीत झालेल्या आहेत.
हम्म हो. आणि आता पावसाळ्या दिवसात आता आपण असं करून ठेवलं ना, आणि लहान मुलांना पण म्हणा आणि मोठ्यांना पण म्हणा, आणि कधी पाहिजे तेव्हा आपल्याला हे खाता पण येतोय डबा भरून ठेवलं की.
हां, डबा भरून ठेवा आणि डबा फक्त कुठं ठेवतेस का नाही ते मला सांग.
हम्म चालतंय की. अहो खायलाच केलं आणि खायलाच पाहिजे की.
हम्म
हम्म
छान झालं.
चालेल ना.
हो, आणि काय तेल राहिलं नाही काय नाही, मस्त एकदम रंग बी याला छान आला.
हो.
मंडळी चकल्या तर एकापेक्षा एक झाल्यात, पण रेसिपी तुम्हाला कशी वाटली नाही ते कमेंट करून सांगा.
हम्म
व्हिडिओला आपल्याला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि
बेल आयकॉन प्रेस करा आणि तसंच आहे ना सपोर्ट पण करा.
चला मंडळी भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एका नवनवीन चटपटीत गावाकडच्या चुलीवरच्या गावरान रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.